नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा भर पावसातून सगळ्यांचं आपल्या कोकणकर RG Vlogs या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही चाललोय, पाऊस चाललो आणि पाऊस सुरू झाला, तर कसला मारतोय आता. आणि चाललोय तलीवरती परत एकदा मासं गरवायला. आणि संकू आणि आकाश इकडं आहे ना, काढू शोधतात आहे गरीला लावायला.
काढू गावत नाही कसं काय?
नाही गावात आहे, खाजनातच भेटतात काढू, तर भेटतील की नाही घरी लावण्यापुरती भेटू दे फक्त.
अहो भेटला भेटला भावानो, भेटला आहे काढू.
भेटला?
दांडगा काढू आहे, कुर्लीचा काढू आहे. हा बघा भावानो, कुर्लीचा काढू आहे.
कुर्लीचा काडू आहे, घे वेलीला चालत. कुर्लीचा काडू आहे, गांडूल गांडूल.
त्यांच्यासाठी एक घर आणलेलं आहे, राहण्यासाठी घर.
हा पिशवी आहे कशी आहे ना.
<laughs> हात कुठनं बाहेर पडतो? हात हात कुठनं तरीच बाहेर पडतो.
काडू शोधून मग आपण जाऊया तलीवर. तलीवरून तर बघू खाली गेले तर तिवराडीत पण जाऊ पुलावरती.
अजून अजून एक
भेटलाय ना, भेटू दे भेटू दे, काडू जमवून ठेवायचं. तलीवर तलीवरून मग पुढे गेले तर जाऊ तिवराडीत पुलावरती.
काडू जमवलेलं असतं की टेन्शन नाही रे म्हणून.
हा
काडू एकदा जमवून ठेवलं की टेन्शन नाही दुसरं.
हा काडू असलं की टेन्शन नाही, कारण मासं खातात काडू, काडूलाच मासं येतात.
कधी पण होता ना
काय डोकरू पिटलांड्या काय पाहिजे त्या. <laughs> बघू आता नशिबावर आहे, नशीब आजमावायला जातो आहे, नशिबात असेल तर भेटेल. आणि माहिती आहे शनिवार रविवार असला की सुट्टी असते ना, मग जायचं अर्ध्या शाळेतून जाऊन. त्यांना अर्ध्यांना सुट्टी होती, आज शनिवार आहे तर म्हटलं मासं पकडायला जाऊया. जाऊया काडू शोधून होतेत, मग आपण तलीवर जाऊ.
तात्याच्या पालण्यावर फिरतो खेळना.
मस्त झालं तरी.
मस्त ना? ऍक्च्युली बघितलं होतं जाऊ. हलके हलके जवा जवा.
काडू काडू नाही त्याला काय करायचं रे बा.
बघ एवढा जा.
हा
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे भावा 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 भावा.
अजून दाबक दाखव, पुढे ये. याचा आहे आपला कुर्लीचा आहे.
कुर्ली कुर्ली काढू, कुर्ली काढू, कुर्ली. यार धरटीच म्हणतील ना आपल्याला, काय करणार भावा.
हो इथे पण आहे. हवा हवा काजू हवा कुर्लीचा.
कुर्लीचा
आगे आगे टाक, जाऊ दे घेऊन ठेव.
होय उपयोगाला येतात रे.
इथं जरा जरा लावायचं.
कुर्ल्या तरी पकडून नाही आलं तर काय
हिराच्या कुर्ल्या पकडा जात नाही आता पण.
नाही जात, पाणी भरपूर आहे. हा बघा असा काढू लावायचा.
काढू काढू बघा, पुन्हा एकदा आम्ही बालपणात रमून जातोय.
काय काय रे आकाश?
बघ हा काडू आहे, काडू आता लावायचा आहे गरीला. गरी बघ आधी, गरी बघ, हे बघ.
काढू एवढा आहे ना,
पहिलं पाबाल उडवतोय, पहिलं पाबाल.
<laughs> हा उडव
वरून टाक बाईने.
बाबा, भेटला काडू? आगे
मित्रांनो, आम्ही आलो.
इथं कुठे टाकतेस?
मला तिथं
सरबत टाकतो कुठं पण.
आंब्यावरनं
घरीला कडी काढू लावून झाला आहे, कडी नाही काढू. हा बघा इथं जायचं आहे, नशीब आजमायला, भेटला तर भेटला, असा बी भेटेल. आकाश पण इकडे काढू लावतोय. चार घर आहे, चार घर आहे. एक चला आता मासं गरवायला जाऊया. मंडळी मासं पकडा आलेलो होतो, पण काय अजूनपर्यंत मासं काय लागले नाही घरीला. आणि आता आम्ही चाललोय तिवराटच्या नदीला. आमचा पर्या तिकडे नदीत चाललेला आहे. हे पर्यात तो एक साईडचं वातावरण बघा, मस्तपैकी हिरवगार. मला वाटतं आज पण पचका बनतोय वाटते. एक ना एक तरी भेटू दे, एवढं आलेलं आहे तर. बघ काट्याने संकू आहे पुढं, आकाश पाठीच राहिला. आजू आहे सोबत, आजू मग घेऊन आला आणि छत्री आहे आजूच्या हातात. बघ बाकी नजारा बघा साईडचा, एकदम सगळं हिरवगार. हे बघ साकवावर आहे, साकवावर थोडा साकव दाखवा ना तुम्हाला मी. ब्रिज साकव काय पूल म्हणाल तर म्हणाल. काय जुनं तेव्हा पहिलं काय साकव साकव करतात, साकव साकव. चला त्या दिवशी आम्ही गणपती बघायला या साईडून गेलो तर येता वेळी या साईडून आलेले. बस सर्व साकवावर जाऊया. काय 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 पाबा काटे म्हणतो पाबा लोड होतो पहिलं. हां हायवे झाला आहे, इकडून गाडी येऊ शकते, फक्त हा पूल पाहिजे होता, पलीकडे गाडी गेली असती. तेवढंच काम राहिलंय बाकी. चलो सावकाश हा, गाडी उलटल. <laughs> काय माहिती वीज बांधलेली आहे इथं. जा बघ जा बघ, पाणी भरपूर आहे. <laughs> काय आलं जा, हा पाणी भरपूर आहे, पाणी वाहताय रे, शांत पाणी नाही. पूल आहे ना, अशी कंडिशन आहे, कधी पण आरू शकतो. हां पहिले लहानपणी आहे ना इकडे मॅची खेळायला यायचो आम्ही, शिवराज वर्सेस घवालेवाडी. पूल बघा, काय सांगू शकत नाही, कधी पण आरू शकतो. साकव साकव. तर इकडे बघूया मासं भेटतात का एक ना एक तरी. संकू तिकडे उतरलाय.
चल जायचं आता आई.
पहिलीच पिटलांडी गावलेली आहे संकुला.
माझे
बोल बोल, ए सावकाश सावकाश.
जाना जो
<laughs> बुवा टाकू नकोस, एवढी गावली आहे. <laughs> आतापर्यंत एक पण नव्हती गावली, पण आता गावले इकडे.
भाव गेली. तू आडवा नको हो, बड्डे आहे तुझा आज.
हा एवढे भरून नको, भरून नको.
इकडे तू लक्ष ठेव, लक्ष ठेव. ए आकाश कुठे?
ये वरे वरे,
आकाश काढू दे ना जरा,
अजून अजून
एवढी कुठे सोडतोस तू घरी लांब.
तेवढे सोडू दे. मी मला त्याची टाकून ठेवतो. आले काय?
हे बघा एक पिटलांडी गावलेली आपल्याला, सुरुवात झालेली आहे. अजूच्या वाढदिवसाला घे गिफ्ट अजूला. ए अजूला गिफ्ट.
हा कुछ भी त्याला मावा
ए आकाश इकडे ना, धावत जाऊन काढू घेऊन याच्या पटकन. ए बघ उडी मारला आणि मेलो. बॉटल आणायला पाहिजे.
पाणी कमी कर, पाणी कमी कर, वरती ताला ठेव. दुसरी पण भेटलेली आहे संकुला.
आई संकूचं पाबाल टायट आहे आज.
हे बघा साईज बघा, साईज बघा.
आम्हालाच नाही गावताय, आपल्यालाच नाही गावताय.
हा नवीन काढू लाव.
नवीन काढू लावायचा.
हो दोन झाल्या. आता गाऊ लागलाय, आता जरा जीवात जीव आलाय.
जीवात जीव म्हणजे असं.
हा बा अजून इकडं राजू.
ए बाई, बा भावा ए काढले की भावा
हे बघ, हे बघ, यानं पण काढला नाही एक. हे बघ,
काढू तर आई
थांब, हातात टाकू नको, थांब अजो, घेऊ नको कोणाला.
हे बघ तिसरी. आणि सगळ्या गोलच आहेत, चपट्या नाही आहेत. आजूच्या बड्डेला आज आहे. हे बघा एक काटेम पण उडवला नाही एक.
भावाल दे दे अजी भावा दे की आता काढू बदलल्यावर जाणार गावलाय तो हाता काढू म्हणून
माहितीच नाही बघ, पापलेटच काढतात आहे.
पापलेट काढ.
हे बघ काढ काढ, ती ही नाही काढल्या ती काढतं बघा.
पाण्यात टाक. केवढी बघायची
मोठे आहे रे अजून उडवला ती.
मोठे आहे हो.
काढ तिची हे काढ. या बघा किती झाले आता, चार पाच झाल्या, पाच. आता आता भेटू लागल्यात. <laughs> उडी मार नि बघ ए बा.
अरे अजू तुझी बेकार आहे बड्डेची.
आता येत ना उड्या मारतो त्याला बॉटल नाही टाकत.
काय वावन
अरे गेला गेला गेला. आगे आगे.
अजूच्या बर्थडे निमित्त आम्ही मासा पकडायला आलेलो होतो. भेटला मासा आता. मग हवाय काय? हे बघ, हे बघ किती आहेत, पाच आहेत, पाच. बघ पाच मासा आहेत आणि पाऊस पण आलाय.
माझे दोन वाटा करा ये, माझे दोन वाटा मला द्या.
हा मी या छत्र्या तिकडे ठेवून आलो, दिसणार नाही असं. पाच मासा आपल्याला भेटलेला आहे. पाच पाच जणांच्या वाटणीच आहे. एक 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 दोन तीन चार आणि आकाश पाचवा. पाच जणांच्या पाच भेटलेले. धावक धावक, अरे मी आला भेटशील. मग तिथं टाक सांगतो, तिथं तिथं, हां तिथं, हां तंगोस कमी करणे टाक.
हा तिथं तिथं वर काय तिकडं
इव उडावला. अरे वा वा वा, इव पहिला लक्ष नव्हतं त्याचा. एक एक्स्ट्रा आले, सहा झाल्या.
तिसरी तिसरी तिसरा जीवाणू दे दे जरा मला घे तिसरी.
तंगून तीन उडवला. ता बघ ता जीवाने बघ तिकडे फिरताय. <laughs> काटे भाय, मॅन वर्सेस वाईल्ड.
काढू आणू.
मासं पकडून घरी चाललेला आहे आणि मासं भेटलेले आहेत. किती वेळा भेटले आहेत? एक दोन तीन चार पाच सहा आहेत. बाटलीत आता जागा मावत नाही. आणि अजूसाठी बड्डे गिफ्ट आहे आज.
अजूचा बर्थडे गिफ्ट आहे रात्री डिनर साठी.
<laughs> अजूला बड्डे गिफ्ट रात्री डिनरसाठी मस्तपैकी मच्छीचं फ्राय करणार आहे अजू डिनरला.
हा
<laughs> काटे पण आहे, आकाश आहे.
यादगार बर्थडे
यादगार बड्डे, काही ना काहीतरी वेगळं भावासाठी काय पण
भावासाठी काय पण मासे पकडायला आलेले खास.
खास भावासाठी मासं पकडायला आलेले आहे. आणि आत्ता आम्ही चाललो आहे घरी. व्हिडिओ मजेशीर होता. पहिलं पहिलं गावत नव्हतं म्हटलेलं, या आता पण पचका झाला आहे का. नंतर इकडं आलं तर गाव लागले, प्रत्येकाच्या वाटणीचं गावला आहेत. एक एक्स्ट्रा गावला आहे, सहा गावला आहेत, एक दोन तीन आम्ही पाच आहेत, एक एक्स्ट्रा गावला आहे सहावा. आता घरी जातो आणि काठी आहे ना, गाडी आणि छत्रीमध्ये जर ठेवून आलाय.
मला काढू पाहिजे होतं रे.
छत्री नेऊ दे बघतोय बघ, म्हातारे म्हातारे शिव्या घालील.
आता जाग्यावर
चलो जाऊया आता घरी.
गाडी पण नेला तर कोणी
गाडीला चावी होती ती काढलं काय?
काटे काय करी.
काढलीच आहे ना. मंडळी घरी आलोय आणि आजी बघा इथं काय करते ती.
पडल म्हणा आजी बघा.
हां पडशील जरा तिकडंच घे. बेन्नी करते गावी आहे ना आता गणपतीच्या अगोदर बेन्नीला सुरुवात करतात सगळेजण. घरावाटली साफसफाई पाहिजे त्याच्याकडे सगळेच बेन्नी करतात. इथं बघा किती बेनून स्वच्छ का नाही ते. हे बघा सगळा पातेरा पडलाय.
आता म्हणाल आजीसला मदत कर, काम नाही करीत, कमेंट करणारे भरपूर जण असतात. त्यांना का माहिती रोज काय ना काहीतरी काम असतंच असतं गावी. असं नाही कोण बसून नसतं. व्हिडिओ करतो म्हटलं म्हणजे काय, आणि नुसता आराम आणि फिरायची मजा मस्ती नाही, कामं करूनच व्हिडिओ वगैरे बनवतो आम्ही. आणि कधीचा व्हिडिओ कधी पोस्ट होतो ते आमचं आम्हाला माहीत नाही. ते माझंच सांगत नाही, सगळेजण व्हिडिओ करणारे आहेत ना, नुसतं व्हिडिओ केला म्हणजे झालं नाही, काम पण करतात, सगळंच करायला पाहिजे. हे बघा आता इकडून आता आम्ही आलो आहे नदीवरून, आता परत जायचं आहे. उम्या बोलला तर रत्नागिरीला जायचं आहे. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. आम्हाला वाटलं आज पण पचका बनेल आमचा, पण नाही, भेटले थोडेफार सहा मासे भेटले, अजूकडे दिलेले अजूला, <laughs> अजूचा बड्डे म्हणून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आजचा, आणि चॅनलवरती नवीन असा चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, एक कमेंट करा, कारण मला पण समजेल की मी ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडतात की नाही आवडतात ते कमेंट तरी करा. एक व्हिडिओ कसा वाटला कळवा, चॅनलवरती नाही चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जरा हा पातेला झाडून टाकतो, आजी एकटीच नाही काम करत आहे, तिला थोडाफार मदत करतो मी पण. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे रो मंडळी कोकणकर आजी कसा थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय. बालपणीची आठवण आली की नाही कमेंट करून नक्की सांगा.